नमस्कार, मी नवनाथ दादाभाऊ वाळुंज, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, जनहित पक्ष. मी आज आपल्यासमोर जी आळेफाटा ST स्टँडच्या समोर जी स्वप्नपूर्ती हाईट्स म्हणून एक जी नवीन इमारत झालेली आहे, त्या इमारतीच्या संदर्भात मी अनधिकृत अशी इमारत आहे ती, तिचं सँक्शन 1+2 होतं आणि ती प्रत्यक्षात 5 मजल्याची इमारत झालेली असून त्या संदर्भात मी सगळे कागदी पुरावे माझ्याकडं मी जमा केलेले आहेत आणि ते सगळे शासन दरबारातूनच मला मिळालेले आहेत. तर त्या अनुषंगाने मी ह्याच्या विरोधात दाद मागितली सगळ्या अधिकाऱ्यांकडं, कर्मचारी अधिकारी वर्ग जो आपला ग्रामपंचायत पासून ते CO साहेब, ZP, जिल्हा परिषद पुणे, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसीलदार साहेब असेल, सगळ्यांकडे मी ह्या गोष्टीबद्दल दाद मागितली. अनधिकृत बांधकामासंदर्भात कायदेशीर कारवाई चौकशी करून कारवाई करायची दाद मागितली, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडून मला ठोस असं कारवाईचं काही समाधान न झाल्यामुळे मी आज या ठिकाणी 11 तारखेला ग्रामपंचायत वडगाव आनंद या ठिकाणी रामदास सभागृहात अन्नत्याग आंदोलनात बसण्याचा इशारा दिलेला आहे.
आळेफाटा परिसरात अनधिकृत बांधकाम भरपूर आहेत, परंतु तुम्ही याच बिल्डिंग का निवडली? तुमचं काही वैमनस्य आहे का या बिल्डिंग बरोबर किंवा या माणसांबरोबर काही?
नाही, तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे. अशा भरपूर असे प्रमाणात आळेफाट्यावर ह्या आळेफाटा शहराला 2 ग्रामपंचायत असल्यामुळे या आळेफाटा शहराला भरपूर असं मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचं विळखा बसलेला आहे, हे मला मान्य आहे. माझं ह्या इमारतीच्या संदर्भात माझ्याकडे मी कागदोपत्री सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध झालेले आहेत, त्यामुळे मी ही इमारत निवडलेली आहे. माझं त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं वैमनस्य नाही किंवा खरं तर माझा काही त्यांच्या बांधाला बांध देखील नाही, माझं कुठल्याही प्रकारचे त्यांच्याशी वैमनस्य नाही आणि मला काही त्यांना टार्गेट करून माझा काही फायदा नाही. पण जो आपल्या शहरावर जो काही परिणाम या सगळ्या गोष्टींमुळे होतोय, ग्रामपंचायतीवर होतोय, हा कुठेतरी थांबला पाहिजे, ह्या मागचा एक स्पष्ट हेतू माझा आहे. याच्या व्यतिरिक्त माझा कुठलाही असा
तुम्ही एकाच इमारतीचे फक्त कागदपत्र का गोळा केले? आळे फाट्यावर अनेक प्रकारच्या अनधिकृत बांधकामं आहेत, त्याबाबत तुम्ही काय केलं?
नाही नाही, तुमचं म्हणणं मला पटतंय, तुम्ही म्हणताय ते देखील योग्य आहे. मी लवकरच तुमच्या योग्य वेळी तुमच्या पुढे बाकीच्या इमारतींचे कागद आणि जागा आहे, ज्या काही शिल्लक प्लॉट आहे ज्या याच्यामध्ये, त्यांचं मी तुमच्या समोर योग्य वेळी सगळ्या गोष्टी घेऊन खुलासा करेल त्याबाबतचा.
ज्या ग्रामपंचायतीने ही परमिशन दिलेली आहे या बिल्डिंगसाठी, त्याच ग्रामपंचायतीमध्ये आपल्या पत्नी ह्या आता सदस्य आहेत, तर मग त्यांनी याच्याविषयी काही पाठपुरावा केलेला नाहीये का?
नाही नाही, त्यांनी सुद्धा ज्या वेळेला मी हे प्रकरण हाताळत होतो तेव्हा त्यांनी सुद्धा भाऊसाहेबांना एक पत्र दिलं होतं की ह्या तुम्हाला जे काही वरून पत्र आलेली आहेत CO साहेबांची, डेप्युटी CO साहेबांची, ते काय तहसीलदार साहेबांचे, बीडीओंची जे काही चौकशीचे पत्र आलेली आहेत, तुम्ही याच्यावर काय कारवाई केली हो, तुम्ही याच्यावर दाखवा आम्हाला, तर लेखी स्वरूपात द्या म्हणून पत्र दिलेलं होतं. पण आदरणीय आमचे जे ग्रामसेवक आहेत त्यांच्यावर खूप मोठा प्रचंड असा कामाचा व्याप असल्यामुळं त्यांनी कदाचित हे बघा ते पत्र, त्यांनी आम्हाला त्यांना असं वाटलं नाही त्या सदस्याची दखल घ्यावी म्हणून, त्याच्यामुळे तर ही वेळ आली ना आमच्यावर.
आता नेमकी मागण्या काय आहेत तुमच्या?
माझी मागणी माननीय सीओ साहेबांना अशी आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही चौकशी टाळली या इमारतीची, की जी जर माझ्याविषयी एखाद्या इमारतीविषयी माझी शंका होती तर त्यांनी ती दूर करायला पाहिजे होती. खरं तर अधिकारी हे यांचं काम आहे शहर सुव्यवस्थित ठेवणं, आणि जर मी एक नागरिक म्हणून जर तक्रार करत असेल तर माझ्या शंकेचं निरसन करणं हे त्यांचं काम होतं. परंतु आज 1.5 वर्ष झाले मी फक्त कागदी घोडे नाचवले त्यांनी आणि माझा आणि शासनाचा वेळ वाया घालवलेला आहे. सीओ साहेबांना माझं एकच सांगणं आहे, सीओ साहेब याच्यामध्ये जो कोण अधिकारी दोषी आहे त्याच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी, ही एक माझी मागणी आहे. आणि ही जी इमारत उभी आहे याचे सगळे आता याच्यात तुम्ही बघितलं असाल तर याच्यात परवानगी देताना फक्त सरपंचांच्या परवानगीने दिलेलं आहे, याच्यावर ग्राम विकास अधिकाऱ्याची सही नाहीये. तर त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्यात टाळा जा आणि योग्य तो न्याय द्या जनतेला.
आता तुम्ही जे 11 तारखेला उपोषणाला बसणार, तर तुम्ही उपोषणाला कुठे बसणार आणि आतापर्यंत तुम्ही पत्रव्यवहार कोणाकोणाशी केला उपोषणासाठी?
मी आता ही इमारत वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत असून त्यांच्या हद्दीत असल्यामुळे मी वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या शेजारीच आमचं समर्थ रामदास बाबा सभागृह आहे, सभा मंडप आहे हे मंदिराचं, त्या सभागृहात मी उपोषणाला बसणार आहे. येत्या मंगळवारी दिनांक 11 जून पासून सकाळी 9 वाजल्यापासून मी अन्नत्याग, बेमुदत अन्नत्याग आंदोलनात बसत आहे. आणि याबाबतचा पत्रव्यवहार मी माननीय जिल्हा परिषदचे सीओ साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब जुन्नर, BDO साहेब जुन्नर आणि DYSP साहेब जुन्नर या सर्वांना केलेला आहे. त्यांना या सर्वांची कल्पना दिलेली आहे आणि त्यात ग्रामपंचायत सरपंच मॅडम यांना देखील या संदर्भात मी वडगाव ग्रामपंचायत सरपंच यांना देखील हे पत्रव्यवहार केलेला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.